स्लिपच्या दिशेने गेलेला चेंडू, गचा क्षेत्ररक्षण, पाठलाग करतो खेळाडू, पाठलागाला यश येत नाही, चेंडू जातो सीमेरेषे पार. स्टंपच्या दिशेने लागला फटका, पॉइंटच्या डोक्यावरनं चेंडू जातोय, पाठलाग करतो खेळाडू, पाठलागाला पुन्हा यश येत नाही, पुन्हा चेंडू जातो सीमेरेषे पार 4 धाव्यासाठी. चेंडू जातो सीमेरेषे पार 4 धावेसाठी. या 4 धावेने भारतीय धावसंख्या झाली ती 17 धावा पूर्ण झालेले. बाप्पा लटक्याच्या चेंडूवरती कृष्णाचा चेंडू होता, त्याच दिशेने लागला फटका अष्टमच्या दिशेने 4 धावेसाठी चेंडू येतोय. धावसंख्या झाली ती धावा झाली ती 18. ओ समोरच्या दिशेने लागला फटका, चेंडू जातोय सीमेरेषे. धावसंख्या झाली ती 27. फुलटा चेंडू, गुडघा दे, षटकार दे, चेंडू जातोय सीमेरेषेच्या बाहेर, षटकार. या षटकातील पुढचा चेंडू स्टंपच्या दिशेने लागला फटका, चेंडू जातो सीमेरेषेच्या बाहेर, षटकार, 6 धावा, षटक संपलेलं आहे.
अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही, राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. मोडून.
गोट्याच्या हातामध्ये निर्धाव चेंडू.
खेळाडू खेळाडू पंचांचा निर्णय अंतिम राहील, पंचांचा निर्णय अंतिम राहील. आपला वाद घालायचा नाही. जे पंचाचे निर्णय देतील ते अंतिम निर्णय राहील. पंचाची काही वाद घालायचा नाही दोन्ही संघासाठी. या षटकातील पुढचा चेंडू पुन्हा एकदा गणेश. ओहो, चेंडू जातोय षटकार, 6 धावा. गोलंदाज आहे तो तुकाराम, स्ट्राईक वरती महेश साठे हा चेंडू स्टेजच्या दिशेने लागवला फटका, चेंडू जातो. धावसंख्या झाली ती 55 धावा. 2 खेळाडू संघाचे बाद झालेले आहे. षटक क्रमांक तिसरा मैदानावरती आहे. हल्ला बोल करतो मैदानावरती, वादळी फलंदाजी करतोय तो महेश. सलामीचा चेंडू आणि 8 या धावसंख्यावरती खेळतोय. 15 चेंडू आणि 48 या धावसंख्येवरती नाबाद खेळी करतो तो महेश. देखना फटका, गॅप मधनं चेंडू जातोय सीमेरेषे पार, 4 धावेसाठी.
Hello Moto.
Moto G64 में वर्ल्ड्स फर्स्ट MediaTek Dimensity.
16 चेंडू आणि 52 या धावसंख्येवरती नाबाद खेळी करतो महेश. अर्धशतक पूर्ण झालेला आहे महेशचा आपल्या संघासाठी. उत्कृष्ट वादळी अशी फलंदाजी केली आपल्या संघासाठी ह्या खेळाडूने. सलामीचा हा फलंदाज अजून मी खेळपट्टीवरती उभा आहे. षटकातील पुढचा चेंडू पुन्हा एकदा पवन, राऊंड विकेटचा मारा करतोय महेशसाठी हा चेंडू.
उष्टमच्या दिशेने लागलेला फटका आहे. क्षेत्ररक्षक पाठलाग करतोय, क्षेत्ररक्षकाला पाठलागाला यश येत नाही. चेंडू जातो सीमेरेषे पार 4 धावेसाठी. धावसंख्या झाली ती 72 धावा. षटक क्रमांक 5वा मैदानावरती. षटकातील पुढचा चेंडू. ओहो, देखना फटका, देखना शॉट. दोन क्षेत्ररक्षकाच्या मध्ये पडणारा हा चेंडू. पुन्हा चेंडू जातो सीमेरेषे बाहेर. षटकार 6 धावा. धावसंख्या झाली ती 78 धावा. 78 या धावसंख्यावरती 2 खेळाडू संघाचे बाद झालेले. या षटकातील पुढचा चेंडू पुन्हा एकदा शाहीद. स्टेजच्या दिशेने लागलेला फटका. चेंडू होतोय सीमेरेषे पार 4 धावेसाठी. या 4 धावेने वाढती धावसंख्या झाली ती 89 धावा. 89 या धावसंख्येवरती 2 खेळाडू बाद. लागला फटका. दुसऱ्या चेंडूवरती गगनचुंबी षटकार येतोय. महेशच्या बॅटीतून निघणारा हा षटकार. उत्कृष्ट फलंदाजी करत असताना महेश आपल्या संघासाठी 4 चेंडू आणि 7 या धाव संख्येवरती नाबाद खेळी करतो फलंदाज तो महेश. षटक क्रमांक दुसरा आहे मैदानावरती. धाव हल्ला बोल करतोय तो महेश. पवनच्या गोलंदाजीवरती गोलंदाज तो पवन.
लागवलेला फटका, चेंडू जातो सीमेरेषेच्या बाहेर. षटकार, 6 धावा. या 6 धाव्याने वाढती धाव संख्या झाली ती 27. छत्रपतीचा छावा आणि मिळाल्या 6 धावा. या 6 धाव्याने वाढती धाव संख्या झाली ती 27 धावा. 5 चेंडू मध्ये पवनच्या 15 2 खेळाडू. या षटकातील पुढचा चेंडू पुन्हा एकदा रोहन रेड्डीच्या हातामध्ये चेंडू. स्टंपच्या दिशेने लागलेला फटका आहे, क्षेत्ररक्षक आहे. चेंडू जातोय सीमेरेषे पार. चौकार, खणखणीत चौकार. महेशच्या बॅटीतून निघणारा हा चौकार, महेशच्या बॅटीतून निघणारा हा चौकार. पहिला चौकार आपल्या नावावर जातोय महेशच्या. तिच्या या धावसंख्येवरती एक खेळाडू संघाचा बाद झालेला आहे. षटक क्रमांक चौथा आहे. चौथ्या चेंडूवरती लांब लचक षटकार येतोय. महेशच्या बॅटीतून निघणारा हा षटकार. धावसंख्या झाली ती 40 धावा झालेल्या संघाची. या षटकामधला पुढचा चेंडू पुन्हा एकदा रुपेश. बिग बिग बिग, पुन्हा चेंडू जातो सीमेरेषे बाहेर. षटकार, दोन चेंडूवरती दोन षटकार. धावसंख्या तो वाढ. धाव फलकावरची धावसंख्या झाली ती 46 धावा. 46 by 1 wicket. बघूया हॅट्रिक करतोय का षटकारांची तो फलंदाज तो महेश. 9 चेंडू आणि 21 या धावसंख्येवरती नाबाद खेळी करतो महेश. आपल्या धावसंख्या तिथं झाली थांबली ती 54 या धावसंख्येवरती. आकाशात गेलेला चेंडू आणि झेल घेतलाय तो हुजेब. हुजेबने झेल घेतलेला.